नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं Nokari Someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आता तुम्हाला 72,000 रुपये स्कॉलरशिप आणि मोफत स्पर्धा परीक्षेचे प्रशिक्षण या ठिकाणी वेगवेगळ्या संस्थेमार्फत दिल्या जाणार आहे. तर आता यासाठी अर्ज भरायला पण सुरुवात झालेली आहे. तर याबाबतची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयी प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर बघा मित्रांनो, सामायिक प्रवेश परीक्षा अर्ज भरण्यासाठी महत्त्वाची सूचना. तर या ठिकाणी तुम्हाला संपूर्ण सूचना दिलेली आहे अर्ज भरण्यासाठी. आणि या ठिकाणी बघा, तुम्हाला कोणकोणते डॉक्युमेंट लागणार आहे PDF फॉर्मॅटमध्ये. 10वीची गुणपत्रिका प्रमाणपत्र, 12वी गुणपत्रिका प्रमाणपत्र, ग्रॅज्युएशन, ठीक आहे. आणि ज्या विद्यार्थ्यांना नॉन क्रिमिनल लागू आहे, नॉन क्रिमिलियर, 3 वर्षाचं उत्पन्न दाखला पण या ठिकाणी मागितलेला आहे. डोमिसाईल सर्टिफिकेट पण तुम्हाला या ठिकाणी मागितलेलं आहे. आधार कार्ड पण तुम्हाला या ठिकाणी मागितलेलं आहे, ठीक आहे. तर अशा प्रकारे संपूर्ण सर्टिफिकेट तुम्हाला लागेल आणि या ठिकाणी संपूर्ण माहिती दिलेली आहे. व्यवस्थित बसूनच आपला अर्ज भरायचा, ठीक आहे. पर्सनल माहिती, ॲड्रेस वगैरे संपूर्ण तुम्हाला व्यवस्थित भरावे लागेल. आणि अर्ज भरताना तुम्हाला स्कॅन कशा प्रकारे करावं लागेल, कोणते डॉक्युमेंट स्कॅन करावं लागेल, किती केबीमध्ये करावं लागेल, हे पण या PDFमध्ये सांगितलेलं आहे. फोटो कशा प्रकारे अपलोड करायचा हे पण या ठिकाणी सांगितलेलं आहे. हे व्यवस्थित तुम्हाला वाचून आणि आपला अर्ज भरायचा. संपूर्ण PDF तुम्हाला मी आपल्या टेलिग्रामवर उपलब्ध करून टाकेल. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी जे योजनेचा लाभ आहे तो किती महिन्याचा राहणार आहे आणि तुम्हाला किती मानधन मिळणार आहे हे या ठिकाणी दिलेलं आहे. तर या ठिकाणी UPSC पूर्वपरीक्षा 11 महिने लाभ मिळणार आहे, दर महिन्याला 13,000 रुपये आणि 18,000 रुपये अनुषंगिक लाभ दिला जाणार आहे. नंतर आहे UPSC नागरी सेवा 11 महिन्यासाठी, MPSC राज्यसेवा 11 महिन्यासाठी आणि तुम्हाला या ठिकाणी किती लाभ दिला जाणार हे पण दिलेलं आहे. नंतर MPSC गट क गट ब 6 महिन्यासाठी, नंतर MPSC अभियांत्रिकी सेवा 11 महिन्यासाठी. का मित्रांनो, या ठिकाणी barti, trti, sarthi, Mahajyoti आणि arti या 5 संस्थेमार्फत तुम्ही आपला अर्ज भरू शकता. तर लक्षात ठेवा, बार्टीसाठी SC कॅटेगरीचे विद्यार्थी, TRTIसाठी ST category, सारथीसाठी मराठा विद्यार्थी, महाज्योतीमध्ये मागासवर्गीय विद्यार्थी, RTमध्ये मातंग समाजाचे विद्यार्थी आपला अर्ज हे भरू शकतात, ठीक आहे. तर तुमची कॅटेगरी ज्या संस्थेअंतर्गत येते त्या संस्थेअंतर्गत आपला अर्ज भरायचा, कारण प्रत्येकाची लिंक ही वेगवेगळे ऑनलाईन अर्ज भरण्याची. आणि जर तुम्हाला काही प्रॉब्लेम असेल अर्ज भरताना, काही अडचण येत असेल, त्या ठिकाणी हेल्पलाईन नंबर दिलेला आहे, यावर तुम्ही संपर्क करू शकता, ठीक आहे मित्रांनो. तर ऑनलाईन अर्ज भरताना तुम्हाला काय करावं लागेल, barti.in ही जी वेबसाईट आहे या साईटवर यावं लागेल. या साईटवर आल्यानंतर तुम्हाला संपूर्ण संस्थेचे लिंक प्राप्त होऊन जाईल, ठीक आहे. तुम्ही या ठिकाणी खाली यायचं, बघा या ठिकाणी हे जे पहिली लिंक आहे हे बार्टीसाठी आहे, नंतर दुसरी लिंक जी आहे हे TRTIसाठी आहे, तिसरी लिंक सारथीसाठी आहे, चौथी लिंक महाज्योतीसाठी आहे आणि पाचवी लिंक हे RTसाठी आहे. तुम्ही ज्या संस्थेच्या कॅटेगरी अंतर्गत येतात त्या कॅटेगरीच्या अंतर्गत आपला अर्ज भरायचा. ठीक आहे, तुम्ही SC कॅटेगरीचे विद्यार्थी असाल तर बार्टी अंतर्गत आपला अर्ज भरायचा. या लिंकवर क्लिक करायचं, ऑनलाईन लिंक दिलेली आहे या ठिकाणी. लिंकवर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला रजिस्ट्रेशन करावं लागेल. ठीक आहे, रजिस्ट्रेशनवर क्लिक करायचं, आपली माहिती भरायची. माहिती कशी भरायची या PDFमध्ये आपण पाहिलेलंच आहे. PDF तुम्हाला आपल्या टेलिग्राम उपलब्ध केला जाईल. तर लक्षात ठेवायचं, अंतिम तारीख आहे 20 ऑगस्ट. 20 ऑगस्टपर्यंत तुम्ही आपलं रजिस्ट्रेशन या ठिकाणी करू शकता. 20 ऑगस्ट याची अंतिम तारीख आहे. मित्रांनो, संपूर्ण माहिती आपण या ठिकाणी पाहिलेली आहे. तर लक्षात ठेवायचं, याची अंतिम तारीख आहे 20 ऑगस्ट. 20 ऑगस्टपर्यंत तुम्ही आपलं रजिस्ट्रेशन या ठिकाणी करू शकता आणि संबंधित संस्थेमार्फत आपलं रजिस्ट्रेशन करायचं. जसे बार्टीमध्ये SC category, महाज्योतीमध्ये मागासवर्गीय विद्यार्थी, तर तरडीमध्ये ST category, RTमध्ये मातंग समाज आणि सारथीमध्ये मराठा विद्यार्थी. तर संबंधित कॅटेगरी विद्यार्थी संबंधित संस्थेमध्ये आपला अर्ज भरू शकता. मित्रांनो, संपूर्ण PDF लागत असेल तर आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं, त्यावर तुम्हाला संपूर्ण PDF मिळून जाईल. टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईल. तो व्हिडिओ महत्त्वाचा, जास्तीत जास्त शेअर करा आणि व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.